प्रमाणात कॅश सापडलेला आहे.
अ, लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आम्ही आम आमची team A C P Shinde, P S I Munde आणि अ, आणि इतर आमचे अंमलदार, D C P zone one Nitin Bagate, आम्ही आज S S accessories Paithan gate येथे अराऊंड एकोणचाळीस लाख पासष्ट हजाराच्या जवळपास आम्ही आज कॅश सीजर केलेली आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत.
अं, किती आरोपी सापडले?
साधारणतः चार आरोपी आता सध्या ताब्यात आहेत. अ, अजूनही आम्ही आरोपी निष्पन्न करत आहोत.
आणि इथे मो मोठ्या प्रमाणात कॅश सापडलेला आहे, तर काय कारण काय होतं?
त्याचाच तपास आम्ही करत आहोत. इलेक्शन काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॅश बाळगणे हे अ, अ, कायद्याने गुन्हा आहे आणि त्या संबंधाने आम्ही तपास करत आहोत पुढचा.
आणि इन्फॉर्मेशन काय गुप्त नियम?
आम्हाला एक दहा दिवसापूर्वीच अशी इन्फॉर्मेशन लागलेली होती, त्या अनुषंगाने आम्ही पाळत ठेवून होतो आणि आज आम- आम्ही यशस्वीरित्या ही रेड पूर्ण केलेली आहे.